नमस्कार मंडळी, लक्ष्मीपूजनासाठी नैवेद्याला आज मी केले आहेत जाळीदार मस्त खुसखुशीत अनारसे. तर अनारसे करण्यासाठी मी पहिल्यांदा तांदूळ स्वच्छ धुवून 3 दिवस भिजत घातले. तांदूळ भिजवत असताना 3ही दिवस पाणी बदलायचं आणि स्वच्छ तांदूळ भिजत घालायचे. चौथ्या दिवशी पाण्यातून बाहेर काढून एका चाळणीवर निथळायला ठेवायचे. थोडंसं 15-20 मिनटं कोरडे झाल्यानंतर सुती कापडावरती पसरून छान असे चांगले कोरडे करून घेतले. त्यानंतर पूर्ण सगळे कोरडे झाल्यानंतर मी घरीच गिरणीतून ते तांदूळ दळून घेतले. मी गिरणीतच दळते, मी मिक्सरवर बारीक करत नाही. मिक्सरवर बारीक केल्यानंतर थोडेसे रवाळ रवाळ कणी निघते आणि ते बराच वेळा चाळावे लागतात, म्हणून मी शक्यतो गिरणीमधूनच दळते. गिरणीतून दळल्यानंतर तांदळाची पिठी एकदम मस्त सुंदर अशी बारीक होते आणि एकदा फक्त ती चाळून घेतली की काही एखादा दाणा वगैरे त्यात तांदळाचा राहिला आहे का हे बघण्यासाठी. आणि त्याच्यात मिसळण्यासाठी मी 1 किलो तांदळाला साधारण 400 ते 450 ग्रॅम गूळ चिरून घेतला आणि ही तांदळाची पिठी आणि गूळ दोन्ही मस्तपैकी असं हातानेच मिक्स करून घेतलं. पिठी छान बारीक झाल्यामुळे आणि गूळही छान मऊ असल्यामुळं हातानेच एकत्र व्यवस्थित मस्त मिक्स करून घेता आलं. मिक्सरला फिरवण्याची सुद्धा काही गरज लागली नाही आणि त्याचे छान छान असे गोळे करून मस्तपैकी डब्यात भरून ठेवले. हे पीठ आपलं चांगलं महिनाभर छान टिकतं. जेव्हा आपल्याला अनारसे करायचे तेव्हा काढून आपल्याला लागेल असं घेऊन आपण अनारसे करू शकतो. ह्याप्रमाणे हे पीठ मी करून ठेवलं आणि आज नैवेद्यासाठी अनारसे करायला घेतले. थोडंसं जर आपल्याला हे पीठ कोरडं वाटत असलं तर हाताने छान मळत असतानाच आपण त्याच्यामध्ये थोडंसं दुधाचे एक 2-4 चमचे घालायचे आणि छान मिक्स करून घ्यायचं. दूध लावल्यानंतर हे पीठ एकदम मऊ होतं. अंदाज घेत घेत थोडंसं दूध लावून मिक्स करायचं. बघा किती मस्त मऊसूत छान अगदी पेढ्यासारखं मऊ मऊ हे पीठ झालेलं आहे. अनारसे करायचं काम बरं का तसं थोडंसं अगदी जास्तच प्रमाणात कष्टाचं काम आहे, पण ते अगदी छान सावकाश जर व्यवस्थित केलं तर अनारसे खरंच छान होतात. नाहीतर शक्यतो महिलांना वाटतं अनारसे म्हणजे खूप अवघड काम आहे आणि ते करायचं टाळतात, पण नाही, जर व्यवस्थित काळजीपूर्वक केलं ना तर खूप छान अनारसे होतात. आता हे पीठ मळून मी एक सारखे गोळे करून घेतले आणि खसखशीवर थापून घेतले. असं म्हणतात की तळत असताना करंजी ही तेलात पोहून निघते आणि अनारसा न्हावून निघतो. म्हणजेच काय तर करंजी वरवर पटकन पोहून निघते, खूप तेलकट होत नाही आणि अनारसाला तेल तळायलाही जास्त लागतं आणि ते असं तेलकटच होतात जास्त. पण काय बरं का, व्यवस्थित जर असं तेल उडवत व्यवस्थित काढून निथळून जर एका जाळीवर किंवा स्टँडवर ठेवले तर फारसे तेलकट होत नाहीत. हे बघा, आता अशा प्रकारे हे सगळे अनारसे माझे तळून झालेले आहेत. मी एक तुम्हाला अनारसा तोडून दाखवते. अजिबात तेलकट झालेला नाही, इतका मस्त खुसखुशीत खमंग आहे बघा. पुढून मागून दाखवते, इतकी छान जाळी पडलेली आहे. एक तोडून दाखवते बघा.
तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.